तर नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap raj YouTube चॅनलवरती
हे काय ना लांब लांब काढ.
चड्डी कुठे शे?
आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मकर संक्रांतीनिमित्त सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा.
जाऊ दे, चड्डी काही दिसत नाही एवढं.
आणि मित्रांनो, आता बघू शकताय माझ्या नाती पहिली मकर संक्रांत आहे, तर बघू शकताय. तर मित्रांनो बघू शकताय मकर सं संक्रांतची इथं सजावट झालेली आहे.
थोडं पाजी घेऊ द्या तिला. तेव्हा तिने असंच करावं होतं डेकोरेशन काही लागणी रडाले कुठे काय करताय उन्हा नाही.
खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे, कविताने अजयने केलेलं आहे आणि मी पण केलेलं आहे.
झोपी जाईल अजून
तर पाहू शकताय.
आज बाहेर नाही
आज बाहेर होता.
तू कापा ना ते पतंग.
ते काढ घेते आते.
तर इकडे बघू शकताय अजय,
ते काढ रे त्याचे, ते काढ ना ते.
अरे यार, पतंग चमकी नाही
विजय,
ते काढ रे ते.
ना.
रुपाली आणि इकडे बघू शकता वहिनी साहेब पण आहेत.
ते काढ. काढ ते. काढ घे बाजूचे.
आणि खुशी बघा, आमची खुशी बघा.
हा.
बघू शकता आमच्या खुशीला पण.
लाच हुशार मग तुम्ही.
हाय.
पतंगला धर लागतात ते.
आणि इकडे बघू शकता आता माझी नात पतंग उडवणार आहे.
ते डेकोरेशन
पतंग दाखले की पतंग दाखवणार, पतंग दाखी टाकणार आहे.
आता काढून टाकतो ना ते.
नाही ते
आता बघू शकताय आमची वहिनी कशी गाणे म्हणताय.
तिकडे बसू नको.
अहो मुसळ पोडतो लागून आला दोन्ही दोन्ही मजा तर बशी राही डायरेक्ट.
व्यवस्थित चांगल्या काय आणि वहिनी चवणी दोन्ही समजे लोकच
गाय सोनाले बेकार गाय सोनाली नाही.
दोन दोन पाकळ्या ठेवा चिमण्यांवर.
नाही नाही चमनकडे नाही रे.
चवणी दवनी म्हणे खुशी, चवणी दवनी म्हणे तुझ्या आई.
आता नाही
पाकळ्या ठेवा.
होणार ना लावून.
नाही ना भाऊ.
बापाय बरं काय व्हिडिओ
हा.
दोस्तों, मैं खुशी मेरे दीदी का है मकर संक्रांत का है करेगा.
काय नीट बोल बाबा, नीट बोल ना.
हा अजून गाणं म्हणस ना.
मेरी बहन, मेरी दीदी बहन, छोटी बहन मेरी वाली.
तुम्ही म्हणा तुम्ही
मामू मामू की लडकी.
हाँ, मेरी माम
हिंदी बोला कशाले, मराठीत नको बोलू.
हा बोल.
नाही तर मराठी
मराठी बोल.
मग मामाला बोला पहिली संक्रांत आहे म्हणून आम्ही तिच्यासाठी आई सगळे आम्ही
माझ्या
हाय तू पाहतो नको जास्त ते जरा पाहच झोपी पेता पेता फोटो काढता येत नाही.
माझी दीदीची रवी मकर संक्रांत आहे.
हा लगेच दोन पेता पेता झोपी.
म्हणे.
डोंगर ना बरडास ना वाट मामाली.
काय व्हिडिओ काढा जीवाला मागे
डेरी नाही राहू दे, काय नाही डेरी सुट असतो तुले.
हा.
नको नको सुट होत मला मला सुट होत मला कसं वाटत काय नाही एकदम.
नको रे, मजा नाही ना.
एक टाइमला जेवण कमी कटा असेल मजा नाही आता. जेवण नको दिलं म्हातारा.
तू डेरी नाही ना घडी घडी डेरी डेरी नको तू बापा घडी घडी कुठे पाय ना तात्याने
एवढी नाहीये पण आता कमी होईल.
कमी नाही जास्त येते.
तात्याला तुला सारखीच आहे बरं.
मी पोटात पोटात मदत घाली घेत होतो.
काकाना हुई काकाना काय राहिलं, काकाना काय राहिलं
अरे तात्याने तुला सारखीच आहे ना.
हा मग लग्न घेते, लग्न बाकी
किती गरम हाते,
काय बाकी आडे जास्त डेली हो का
आहे.
किती गरम हाते तुला.
बोल पावले.
काय आहे
हा काय
तिथे ठेवा ना त्या गाड्या. पुढे पुढे क्लोजअप
सगळा भाऊ तुम्ही लई नवले बुवा.
काढ काढ पटकन काढ ना पाहिला.
तर बघू शकता आमची नात
सावले तरी सावली येस काय
क्लोजअप क्लोजअप ना.
काय हा लांब होता सावली.
क्लोजअप मा.
आता बरं काका थोडासा सावली.
थोडा मागे वा, थोडा मागे वा.
इकडे मान
ए दिदू
कविता मागे आहे, सावली पडते तुझी, सावली पडली.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. हॅलो तोंड वाकडं चांगलं.
काका लावा.
उद्या
नाही.
दिदू. तर हॅपी मकर मकर संक्रांत सगळ्यांना.
ओला हो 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 वे देख रहा रे.
दे दे, कर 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 कर.
दिदू आ आ आ आ आ
बाजूला कविता, बाजूला
होईल बाजूला.
आ आ.
दिदडी दिदडी दिदडी.
हात गेला खाली.
आज खाली घ्या.
अ.
थांबा.
ए, ए, तिच्या.
असं क्लोज.